नमस्कार. आज आपण वाचणार आहोत Marathi Gazal सम्राट सुरेश भट यांची एक हृदयस्पर्शी कविता, मी अश्रूंच्या डोहामध्ये बुडलो नाही. ही कविता वेदना, जिद्द आणि आत्मशोध यांचा अनोखा संगम आहे. चला तर मग या अप्रतिम गझलेचा आस्वाद घेऊया. मी अश्रूंच्या डोहामध्ये बुडलो नाही, तसा वेदनेलाही मी आवडलो नाही. आता किनारे आणि बंधने कशास मजला, पापण्यांत जर कधी कुणाच्या अडलो नाही. मान्य मला मी इथे यायला नकोच होते, मान्य मला मी इथे यायला नकोच होते, उजाड स्वप्ने बघूनही गडबडलो नाही. मी सूर्याचे वार झेलले छातीवरती, मी सूर्याचे वार झेलले छातीवरती, कधी सावलीआड स्वतःच्या दडलो नाही, स्वतःच्या दडलो नाही. दूर तुला जाताना येथे पाहत होतो, दूर तुला जाताना येथे पाहत होतो, निघून गेले प्राण तरी तडफडलो नाही, तरी तडफडलो नाही. फूल कसे हे फुलण्याआधी सुकून गेले, फूल कसे हे फुलण्याआधी सुकून गेले, कलेवरावर कधी मनाच्या रडलो नाही, कलेवरावर कधी मनाच्या रडलो नाही. काल भेटली तेव्हा ती पूर्वीगत हसली, काल भेटली तेव्हा ती पूर्वीगत हसली, मीही अन रडताना मग अवघडलो नाही, मीही अन रडताना मग अवघडलो नाही. शब्द म्हणाले सर्व भावना निघून गेल्या, शब्द म्हणाले सर्व भावना निघून गेल्या, हाय कधी अर्थाला मी सापडलो नाही, कधी अर्थाला मी सापडलो नाही, कधी अर्थाला मी सापडलो नाही. कवी सुरेश भट. आता ह्या गझलेच्या पहिल्या शेरमध्ये कवी म्हणतो की तो वेदनेमध्ये बुडून गेला नाही आणि वेदनांनीही त्याला आपलेसे केले नाही. याचा अर्थ जीवनातील दुःख आणि संघर्षावर त्याने स्वतःला कधीच हरू दिले नाही. दुसरा शेर, पाण्याच्या किनाऱ्यावर असलेली बंधने त्याला कधीच आवडली नाहीत, कारण तो मुक्त प्रवाहासारखा जगलाय.
तिसरा शेर, जीवनातली अपूर्ण स्वप्ने आणि संकटे स्वीकारूनही तो कधीच गोंधळला नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ या तिसऱ्या शेरमधून आपल्याला त्या युवकाची किंवा त्या माणसाच्या मनाची ताकद आपल्याला दिसून येते किंवा मनाची ताकद दर्शवते. चौथा शेर, आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाताना त्याने कधीच सावलीचा आश्रय घेतला नाही, तर त्यांना छातीवर झेललंय. पाचवा शेर म्हणतो की कोणीतरी त्याला सोडून गेलं, पण त्याने दुःखावर मात करत स्वतःला सावरलंय चांगल्या प्रकारे. सहावा शेर, एका फुलासारखा उमलण्याआधीच कोमेजून गेला, पण तरीही तो स्वतःवर रडला नाही किंवा स्वतःसाठी तो कधीच रडला नाही असंही आपण म्हणू शकतो इथे. सातवा शेर असं आपल्याला सांगतो की भूतकाळातील प्रेयसी जेव्हा परत भेटली तेव्हा तिच्या केवळ एका हास्याने काहीशा गोंधळलेल्या मनस्थितीत त्याने अगदी स्वतःला सांभाळलंय त्यावेळी. आणि आपल्या आयुष्यात हेच खूप महत्त्वाचं असतं की आपल्याला स्वतःला सांभाळता आलं पाहिजे. आठवा शेर काय सांगतोय की शब्दांनी त्याच्याकडून भावना काढून घेतल्या, पण तरीही त्याने कधीच त्यांचा खरा अर्थ शोधला नाही. ही गझल आपल्याला शिकवते की आयुष्यात दुःख आणि संघर्ष हे अपरिहार्य असले तरीही आपली जिद्द आणि मानसिकता ह्यामुळे आपण त्यांना सामोरे जाऊ शकतो. कवी सुरेश भट यांनी आपल्या ह्या शब्दकलेतून एक अमर संदेश दिलाय. वेदना स्वीकारा, वेदना स्वीकारा, पण कधीच त्या आपल्यावर हावी होऊ देऊ नका. वेदना स्वीकारा, पण कधीच त्या आपल्यावर हावी होऊ देऊ नका. मित्रांनो, ही कविता आणि तिचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. अशाच सुंदर कवितांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या भागात भेटूया एका नवीन काव्यसंग्रहासोबत. धन्यवाद.